Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आणि कैलासवासी रंगाअण्णा वैद्य यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सचिव प्राध्यापक पी पी कुलकर्णी यांनी प्रास्ताविक करत पत्रकार संघाचे अहवाल सादर केले, तर कार्याध्यक्ष अय्यूब नल्लामंदू यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले. अध्यक्ष अशोक मठपती आणि सहसचिव अबुबकर नल्लामंदू यांनी सर्व मान्यवरांना शाल, बुके आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. यानंतर संचारकार स्वर्गीय रंगाअण्णा वैद्य यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार दैनिक दिव्य मराठीचे वरिष्ठ वार्ताहर विनोद कामतकर यांना, कासितकार स्वर्गीय अब्दुल लतीफ नल्लामंदू यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार एबीपी माझाचे जिल्हा प्रतिनिधी आफताब अनवर शेख यांना, तर बार्शीचे ज्येष्ठ संपादक स्वर्गीय बाबूराव मठपती यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने यांना शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या शुभ हस्ते कैलासवासी रंगाअण्णा वैद्य सभागृहात संपन्न झालेल्या कार्यक्रमात देण्यात आला. याप्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, निवड समितीचे अय्यूब नल्लामंदू यांची प्रमुख उपस्थिती होती. गौरवपत्र, पाच हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि पुस्तके देऊन पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सचिव प्राध्यापक पी पी कुलकर्णी यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना एक निवेदन सादर करून पत्रकार भवनात स्वर्गीय लतीफ नल्लामंदू सार्वजनिक वाचनालयासाठी दहा लाख रुपये अनुदानाची मागणी केली. उपस्थित पत्रकारांना आमदार देवेंद्र कोठे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी संबोधित केले. तर याच कार्यक्रमाच्या माध्यमातून पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकार विश्वनाथ वनकोरे, दिव्य मराठीचे मीर खोर, श्रीशैल चिंचोळकर, डॉक्टर शफी चोपदार, प्रशांत जोशी, नागेश दंतकाळे, अब्दुल कुद्दूस नल्लामंदू, इक्बाल बागबान, दशरथ वडतिले, बाळासाहेब वाघमोडे, एम एन पटेल, देविदास उत्पात, राजकुमार शहा, ज्ञानेश्वर माऊली, इम्तियाज काजी, नागेश कुलकर्णी, दिलीप पेढे, धनंजय कुलकर्णी, योगेश तुरेराव, शौकत काझी, माजी माहिती अधिकारी अंबादास मॅकल, भावसार सारंग गारडी आणि मजहर अल्लोळी आदींचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक देविदास उत्पात यांनी केलं, तर आभार ज्येष्ठ पत्रकार सुभाष सुराणा यांनी मानले.